गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. ओळखा त्याला कोणता नंदी असेल इथं. बरोबर, फक्त बैलगाडा प्रेमी ओळखू शकतात कोणता नंदी आहे या गर्दी गर्दीवरून. समोरच तुम्ही आपला पक्क्या डाऊन बघताय, ज्यांनी मोठा असा इतिहास रचलेला आहे. बारावीला हिंदकेसरी झालेला आहे पक्क्या डाऊन. आणि नेहमीच मी बघतो जेव्हा पण तो मैदानात येतो, आपण कॅमेरा जरी चालू केला ना तरी पण आपल्या कॅमेऱ्याकडे त्याची नजर असते. बघा एकदम चपल अशा पद्धतीने तो उभा असतो. आणि बाजूला आपण टेम्पो देखील बघतो, त्याच्या बकासूर लिहिलेलं आहे. आणि तसंच फॅनचं प्रेम. काय मग आजचं नियोजन कसं असणार, काय वाटतं तुम्हाला? बघू आता वैभव मामांचे जर बोलणं झालं तर नक्कीच आपण Mulakhat घेऊ, किंवा तुम्हाला काय आयडिया असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि मला पण माहिती द्या, कारण की सर्वात आधी फॅन्सना आधी अपडेट असते काय येते. तर मित्रांनो आताशीच मोहिल शेठ देखील आलेले आहेत, तर बघूया त्यांच्याशी आपण बोलून आपल्याला काय मैदानाबद्दल काय अपडेट भेटते का. अं, तर आपले जे पण प्रश्न आहेत ते आपण नक्कीच त्यांना विचारू आणि पूर्ण अशी माहिती घेऊ आजच्या मैदानाबद्दलची. अशीच मोहिल शेठची एंट्री झालेली आहे.
मित्रांनो, बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ देखील आलेले आहेत. चालल्या बकासूरला बघायला.